कर्मवीर गटाचे आशास्थान आणि पिंपळगाव बाजार समितीचे विद्यमान संचालक तरुण तडफदार नेतृत्व दिपक माणिकराव बोरस्ते यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात गुरुवारी कोकणगाव या ठिकाणी भास्कर गार्डन येथे संपन्न झाला. वाढदिवसाच्या निमित्तानं राजकीय, सामाजिक क्षेत्रातील नाशिक जिल्ह्यातील विविध मान्यवर यांनी दिपक बोरस्ते यांचं अभिष्ट चिंतन करून भावी वाटचालीला शुभेच्छा दिल्या. पिंपळगाव बाजार समितीचे संचालक दिपक बोरस्ते यांच्या वाढदिवसानिमित्त अभिष्ट चिंतन सोहळ्याचं आयोजन sakore ग्रामस्थ आणि दिपक काका बोरस्ते मित्र परिवार यांच्या वतीनं शुक्रवारी करण्यात आले होते. यावेळी दिपक बोरस्ते यांनी वडील माणिकराव बोरस्ते आणि संपूर्ण परिवाराच्या उपस्थितीत वाढदिवसाचा केक कापून वाढदिवस साजरा केला. यावेळी खासदार भास्कर भगरे, माजी आमदार नानासाहेब बोरस्ते, प्रल्हाद डेरले, गोकुळ गीते, राजेंद्र डोखळे, जगन कुटे, राजेंद्र मोगल, सिद्धार्थ वनारसे, दिलीप मोरे, अमृता पवार, सचिन पिंगळे, रावसाहेब पाटील राजोरे, प्रभाकर रायते, नंदू भगुरे, दिगंबर गीते, संतू पाटील हिरे, भास्करराव बनकर, गीतेश बनकर, छोटूकाका पानगव्हाणे, बाळासाहेब कोल्हे, डॉक्टर सयाजीराव गायकवाड, डॉक्टर सुनील डिकले, गणेश बनकर, ज्ञानेश्वर शिरसाट, सोपान खालकर, सचिन वाघ, बाळासाहेब बनकर यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवरांनी शुभेच्छा देण्यासाठी अभिष्टचिंतन सोहळ्याला भास्कर गार्डन कोकणगाव या ठिकाणी मोठ्या संख्येनं उपस्थिती लावली. वाढदिवसाच्या निमित्तानं एकत्रित सर्व आप्तेष्ट, हितचिंतक आणि मित्र परिवारासाठी भव्य अशा मिसळ पार्टीचं आयोजन करण्यात आलं होतं. नाशिक जिल्ह्यातील विविध मान्यवरांच्या उपस्थितीनं हा वाढदिवस मोठ्या उत्साहात संपन्न झाला. तर दूरध्वनीद्वारे देखील बोरस्ते यांना अनेकांनी वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्यात.
दिवस आहे. मी सर्वप्रथम वाढदिवसाच्या निमित्ताने दिंडोरी लोकसभा मतदारसंघाच्या वतीने त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. सहकार महर्षी स्वर्गीय माधवराव बोरस्ते किंवा आमचे मार्गदर्शक आदरणीय माणिक तात्या बोरस्ते यांचा समृद्ध वारसा दीपक काकांना लाभलेला आहे आणि त्या माध्यमातून गावामध्ये ग्रामपंचायत असेल, सोसायटी असेल किंवा मार्केट कमिटी यामध्ये त्यांनी एक वेगळा कामाचा ठसा उमटवलेला आहे आणि भविष्यात त्यांनी याच पद्धतीने काम करावं आणि भविष्यात सुद्धा चांगल्या संधी त्यांना नक्कीच मिळतील. याच वाढदिवसाच्या निमित्ताने मी आई जगदंबेच्या निमित्ताने शुभेच्छा देतो आणि आज या वाढदिवसाबरोबर प्रगती ग्रुपचे सर्वे सर्वा की ज्यांनी ठिबक सिंचन असेल किंवा मित्सुबिशी ट्रॅक्टर असेल किंवा द्राक्ष निर्यातदार या सगळ्याच गोष्टीमध्ये एक वेगळं नाव राजू शेठ बोरस्ते यांचं आहे. त्यांचा आज वाढदिवस आहे. त्यांना मी या वाढदिवसाच्या निमित्ताने खूप खूप शुभेच्छा देतो.
व सर्वांचे आमचे सहकारी मित्र, पिंपळगाव कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक माननीय दीपक काका बोरस्ते यांचा आज वाढदिवस. या वाढदिवसाच्या निमित्ताने मी त्यांना पिंपळगाव कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती आमदार दिलीप काका बनकर, त्याचप्रमाणे सर्व संचालक मंडळ, हमाल, व्यापारी व शेतकरी तसेच माझ्या कुठे परिवाराच्या वतीने त्यांना त्यांचं आयुष्य खूप खूप चांगलं जावं, त्यांच्या मनातील इच्छा आकांक्षा.
यांचे सर्व स्नेही बांधव मित्रमंडळी आवर्जून उपस्थित झालेले आहेत. दीपक काकाच्या पुढील वाटचालीस सर्वांनी शुभेच्छा दिलेल्या आहे. माझ्याही मनापासून शुभेच्छा असतील. त्यांनी हाती घेतलेलं, अंगीकृत केलेलं जे कार्य असेल, राजकारणातलं असेल, समाजकारणातलं असेल, शैक्षणिक कार्यातलं असेल, त्यांना चांगल्या प्रकारचं यश मिळावं अशी उपस्थित सर्व मान्यवरांची अपेक्षा आहे आणि तीच माझी पण आहे.
साकोरे मेडिकल सगळेच मान्यवर शिक्षक आपलंही स्वागत.
तेव्हा आजच्या या शुभप्रसंगी मी दीपक काका बोरस्ते यांना हार्दिक शुभेच्छा देतो.
विकेदादा पाटील.
Baswant NH-3 Digital, Pimpalgaon.